Hello friends, good morning. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि आज आमच्या इथं पाण्याचा भरपूर प्रॉब्लेम झालाय, कारण खाली प्यायचं पण पाणी आलं नाही. किती 15-20 मिनिटंच आलं फक्त. आणि नशीब मी तेवढ्यात गेले होते, मला एक हंडा भेटला, नसता पाणीच नव्हतं आम्हाला मला पिण्यासाठी. पेला पडशील, नीट बस, थांब का नीट बस. ती नुसती धडपड धडपड करायला लागली. आणि जे सांडायचं पाणी आहे, जे वापरायचं पाणी आहे ते पण बोरला काहीतरी झालंय वाटतं, बोरमध्ये अडकले काहीतरी, त्याच्यामुळं पाणी येणं झालंय. त्याच्यामुळं त्या वापरायच्या पाण्याचा पण प्रॉब्लेम व्हायला आहे, थोडंच यायला लागले. तर असू द्या, आता भांडे वगैरे घासायचे, चहा करायचा आहे, उपवास आहे आज. आज मिस्टर पण आहेत, आमचं पिल्लू पण आहे. मम्मा काय काय निस्ती उड्या मारती, निस्ती निस्ती निस्त्या उड्या मारती ही गावडी, निस्त्या उड्या मारती. काय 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 पडशील ग, पडशील ग तू, जरा शांत बस ग गाबडू, नुकटू नॉक माझो, निष्ठा हा गोपणा करायला लागले. चिवताई नाही आली, नाही आली, तिला बोलू नको, नाही आलेली आणखीन. आपण खिडक्याच नाहीत उघडल्या, मग ती कशी येईल आपल्या घरात? चिवताईला बघायलीस तू, तिकडं बसती, तिकडं बसती चिवताई. लय आगाव आहे ही, ही गाबडी लय आगाव झाली, लय कळायला हिला. चिवताई या ग चिवताई, बरोबर चिवला, कुठं आहे चिवताई? ये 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 चिवताई, ये ये, तस करती तू, ये ये. तो काली चिवताई, तो काली बघ तुझ्या पाळण्यावर बसली. कुठे ग, कुठे ग मम्मा, कुठे ग मम्मा चिवताई? ई नाही आली. कसं कळतंय हा, कसं कळतंय चिवताई तिथूनच येते म्हणून? तिकडं बसती बघायला, तिकडे सारखं तिकडं बसती, तिकडं टेबलावर. चल चहा करूयात. तर आता घेतलेला आहे आम्ही चहा. इकडं मिस्टरांना लादी आणि चहा दिलेला आहे. इकडं आमचं पिल्लू बसलंय पप्पाच्या बाजूला. काय खायली तू? वेपर्स खायली, वेपर्स. माझ्यासाठी वेपर्स आणले होते, त्याच्यातला एक वेपर्स दिलाय मी तिला, आणि मी पण घेतलेला आहे चहा. आणि आधी पाणी नव्हतं, आता तर लाईट पण नाही.
कसं काय?
आता जवळ लाईट येत नाही तर पाणी पण येत नाही. आज गुरुवार आहे ना, आज गुरुवारचं इकडच्या गिरण्या पण बंद असतात आणि लाईट पण ये जा करते सारखंच.
कुडायचं मग आता कसं कुडायचं, कसं कुडायचं, लाईट नाही.
तर आता लाईट पण आलेली आहे आणि पाणी पण केले वाटतं चालू. तर आता मी पटकन भांडे घासून घेते, कारण भांडे रात्रीपासून मी घासले नाहीत, त्याच्यामुळे भांडे भरपूर आहेत आता घासायला. नंतर आंघोळ करते.
तर पाणी कमी झाले नळाचं, त्याच्यामुळं आता जो गॅलरीत ड्रम होता ठेवलेला पाणी साठवण्यासाठी तो आता काढला बाहेर आणि मिस्टरांना लावलंय कामाला. दाखवते. आता झालेली आहे माझी आंघोळ. आंघोळ करण्याच्या अगोदर भांडे वगैरे घासले, गॅलरीतलं भंगार काढलं, ती ड्रम काढल्यानंतर भरपूर भंगार निघालं, तर ते भंगारवाल्याला बोलून ते सगळं देऊन पण टाकलं, पण मी त्याचा काही व्हिडिओ काढला नाही. आंघोळ झाली आणि आता मला लागलेली आहे भूक. 1 वाजलाय, त्याच्यामुळे मी खायला घेतलेला आहे आता नायलॉन शाबू. हो का, इकडे 2 उंदरं बी खायले. तर मिस्टर नका होतच करू द्या, द्यायचे तर तिला थोडंसं द्या द्या ना, का तच करायला लेकराला माझ्या. आय आखच घेते बरं ती लय आगाव. बाद झालं बाद झालं, काढा बाहेर घेतलंय तिनं. काही बी खायला लागलंय उंदीर.
गेला का आवाज?
हा मग कुरकुर कुरकुर आवाज यायला की इथपर्यंत. कसं आहे ती बसणं बघा ती, एक पाय वर एक पाय खाली.
माकड खायला लागले थोडं थोडं तोडून.
इथं घेतलेला आहे नायलन शाबू. बाद झालं बाद झालं तुला, ते डबा नसतंय घ्यायचा. तर आता mahiला पण आंघोळ घातली आणि तिला झोपवलंय आणि आता मी करून घेते पूजा पटकन आणि नंतर फराळासाठी चिवडा फराळासाठी साबुदाणा करते. आणि गुरुवारची पूजा मी संध्याकाळी मांडणार आहे, आता मांडणार नाही, संध्याकाळी. तर इथं झाली आहे माझी आता पूजा. आता मी करते पटकन माझ्यासाठी साबुदाणा खिचडी आणि मिस्टरांसाठी मॅगी. साबुदाणा झालाय तो आपण पहिल्यांदा देवाला ठेवूयात. तर आता घेतलाय मी साबुदाणा खायला आणि आमच्या मिस्टरांना पण दिलेली आहे मॅगी. इकडे बसलेत ते आणि इथं आहे साबुदाणा खिचडी. मिस्टर तुम्ही पण घ्या, घेऊ शकता तुम्ही पण, काय माझ्या एकटीसाठीच नाही मी केलेली.
बर.
आमचं वंचर बघा काय खायले, काय काय वेपर्स. आम्ही आता आलो होतो थोडंसं वर रील्स वगैरे शूट करण्यासाठी आणि आमच्या पिल्लूच्या पण एक दोन व्हिडिओ काढले. तिचा अवतार दाखवते कसलं केलाय त्याने ते.
हातच पडली.
पिल्लू तुझा अवतार बघू, नीट बस नीट बस, बघू तुझा अवतार. अंग कसलं केलंस तू, दाखव बरं. नीट बस ना, थांब.
दाखव तुझे कपडे, कपडे दाखव तुझे. बघा हे कपडे.
बघा हे, बघा हे कपडे, बाबा काय घाण केलेत रे कपडे. शी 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 शी, घाण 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 पुरगी, नुसती घाण पुरगी आहे.
घाण आहे, शी घाण आहे पुरी.
सॉक्सन हातन पाय बघा ती कसले केले तर धुळीत निसत्या.
हात बघा, हात हात बघ, हात दाखव तुझे. बघ.
<laughs> तो का दाखवते कशी लय अगं होय, आताच पडलंय तरी शेमड नाक. तर आता चालू आहे माझी पूजाची तयारी. पिल्लूला झोपवलंय, जरा चिडचिड करायला लागली होती तिला, लय परेशान करायला लागली दिवसभर. तर तर इकडं चालू आहे आता पूजेची तयारी. गेले होते पळत पळत एक दूध पॅकेट आणण्यासाठी आणि माझं डोकं दुखायला लागले माझं, आणि मसाला पुडी आणण्यासाठी. दूध ह्याच्यासाठी कारण की खीर करायची आहे, शेपूची भाजी, चपाती आणि भात. आमचे मिस्टर म्हणतात भात नको करू, पण भात करायचा आहे. झाला आहे माझा आता स्वयंपाक. दाखवते मी तुम्हाला काय काय बनवले मी ते आज. इकडे केलेली आहे चपाती, याच्यात केलेली आहे खीर शेवयाची, इथं आहे शेपूची भाजी आणि इकडे केलेला आहे भात. बोला आता. आमचे मिस्टर म्हणले होते करू नको खिचडी म्हणून भात करू नको, तरी पण केलं कारण मला का वाटत होता.
काय बोलायचं तुला?
उपवासाला करायचं असतंय भात मिस्टर, माहिती का?
पण शेपूची भाजी खाणार नाहीस का तुम्ही मग?
खाणार आहे ना, ती पण खाणार आहे, ही पण खाणार आहे, सगळंच थोडं थोडं खायचं असतंय, एक ते एकच नसते खायचं.
हा.
हे सगळं आता देवाला ठेवूयात पहिलं आणि नंतर आपण घेऊया जेवण करायला. भूक लागली आता कारण की आम्ही करतो जेवण. तर घेतलंय आम्ही जेवायला शेपूची भाजी, चपाती, खीर. इकडे बसले त्यांनी आणि आमचं पिल्लू झोपले. तर असा होता आजचा आपला दिवस. जेवण वगैरे झालेत, आता झोपायचे. तर कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर चला मग भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.